पुणे बिल्डरपुत्र दुहेरी बळी प्रकरणात विशाल अग्रवाल याला पोलीस कोठडी. विशाल अग्रवालसह अन्य तिघांचा 24 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीत मुक्काम. पुणे सत्र न्यायालयाचा निकाल. पुणे बिल्डरपुत्र दुहेरी बळी प्रकरणी अल्पवयीन आरोपी बाल हक्क न्यायालयात हजर, तर 90 मिनिटात 48,000 रुपये दारूसाठी खर्च केले, अल्पवयीन आरोपीची कबुली. पुण्यात आरोपी विशाल अग्रवालवर शाईफेक करण्याचा प्रयत्न. वंदे मातरम संघटना आक्रमक, शाईफेक करणारे पदाधिकारी पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील दुहेरी बळी प्रकरणावरनं आरोप प्रत्यारोप. फडणवीसांनी राजीनामा द्यावा, अनिल देशमुखांची मागणी, तर 100 कोटी वसुलीचे आरोप असणारे राजीनामा मागतात, फडणवीसांचं प्रत्युत्तर. अग्रवाल कुटुंबियांनी माझी सुपारी छोटा राजनला दिली होती, शिवसेना नेते अजय भोसले यांचा आरोप. पुरावे असूनही अटक न केल्याचा आरोप. गजानन कीर्तिकरांची पक्षातून हकालपट्टी करा, शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते शिशिर शिंदे यांचं शिंदेना पत्र. शिंदेंच्या शिवसेनेतला अंतर्गत वाद चव्हाट्यावर. राज्याचं 10 जून रोजीचं नियोजित पावसाळी अधिवेशन पुढे ढकलण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेमुळे अधिवेशन पुढे जाणार असल्याचा अंदाज. राज्यात तीव्र उष्णतेचा पशुपक्ष्यांना झळा. वर्ध्यासह सांगलीत हजारो कोंबड्यांचा आणि संभाजीनगरमध्ये 10 जनावरांचा मृत्यू. शेतकऱ्यांना आर्थिक फटका. इंदापूरच्या उजनी धरणात बोट उलटल्यानं 6 जण बुडाले. 12 तास उलटूनही 6 जण बेपत्ता. तर इगतपुरीच्या भावली धरणात बुडून 5 जणांचा मृत्यू. राज्यात पुढचे 3 दिवस मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसणार. लवकरच मान्सून केरळमध्ये दाखल होणार. महाराष्ट्रातही पावसाची आतुरता.